सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महापालिकेने जन्ममृत्यू विलंब शुल्कात थेट 5 पट दरवाढ केल्याने सर्वसामान्य नागरिकांना अतिरिक्त भुर्दंड सहन करावा लागत आहे. ही अन्यायकारक दरवाढ रद्द करण्याची मागणी मिरज सुधार समितीने अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांच्याकडे केली आहे. मिरज सुधार समितीचे ॲडव्होकेट ए. ए. काझी, अध्यक्ष आसिफ निपाणीकर, उपाध्यक्ष राकेश तामगावे, नरेश सातपुते, सलीम खतीब यांच्यासह अन्य सदस्यांनी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे, सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरांची भौगोलिक व सामाजिक परिस्थिती पूर्णतः भिन्न आहे. मिरज शहरातील 80% रहिवासी हे सर्वसामान्य मध्यमवर्गीय आहेत. मिरज हे वैद्यकीय शहर असल्याने दररोज अनेक रुग्ण उपचारासाठी येतात. त्यामुळे महापालिकेत जन्म व मृत्यूची नोंद अधिक होत असते. जन्म व मृत्यूच्या वेळेत नोंद न करणारे बहुतांश नागरिक अशिक्षित व मध्यमवर्गीयच असतात. महापालिकेने सर्वसाधारण प्रशासक सभा क्रमांक 18/2023-24, सर्वसाधारण प्रशासक ठराव क्रमांक 104 दिनांक 13/3/2024 रोजीच्या ठरावात एक वर्षापुढील जन्म व मृत्यू नोंदणी कामी कोर्टादेश नंतर शुल्क एक वर्षापर्यंत 10 रुपये व त्यापुढील प्रतिवर्ष 50 रुपये केले. दिनांक 13/3/2024 रोजीच्या ठरावापूर्वी हा शुल्क एक वर्षापर्यंत मोफत व त्यापुढील प्रतिवर्षी 10 रुपये इतकी आकारले जात होते. महापालिकेने जन्म व मृत्यू नोंदणी विलंब शुल्कामध्ये थेट 5 पट वाढ केल्याने नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत असल्याने ही दरवाढ त्वरित रद्द करण्याची मागणी मिरज सुधार समितीने केली आहे.
कुपवाड शहर महानगरपालिकेनं जन्ममृत्यू विभागामध्ये जे विलंब शुल्क आहे, या विलंब शुल्कामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ केलेली आहे. अगोदर विलंब शुल्काला जन्ममृत्यू दाखला देण्यासंदर्भात विलंब शुल्काला 10 रुपये वार्षिक होतं. त्या ठिकाणी महानगरपालिकेने 10 ऐवजी थेट 50 रुपये केलेले आहे. सर्वसामान्य नागरिकांची यात आर्थिक फसवणूक होत आहे, लुबाडणूक होत आहे. महानगरपालिकेला माझी विनंती आहे की जन्म आणि मृत्यूचे दाखले काढणार असतात ते सर्वसामान्य नागरिक असतात आणि या सर्वसामान्य नागरिकांना 10 रुपयाऐवजी जे 50 रुपये जे भुर्दंड होत आहे हे अतिशय चुकीचे आहे. आज आम्ही माननीय अतिरिक्त आयुक्त अडसूळ साहेब यांची मिरज सुधार समितीच्या कार्यकर्त्यांनी भेट घेतली. त्यांना विनंती केली की ही जे वाढीव दरवाढ आहे ही अन्यायकारक दरवाढ आहे, दरवाढ त्वरित रद्द करावी, अन्यथा मिरज सुधार समितीच्या वतीनं आम्ही महानगरपालिकेसमोर आम्ही धरणे आंदोलनाचा इशारा आम्ही आज प्रशासनाला दिलेला आहे. 10 रुपयाऐवजी तर 20 रुपये करा, हरकत नाही आहे, पण थेट 50 रुपये करणं हे अतिशय चुकीचे आहे. याला मिरजकरांचा कायम विरोध असणार आहे.